सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिला बालकल्याणकडून साडेतीन हजार कोटी.
लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होत आहे. मला पण तुमच्या अकाउंटमध्ये आले की नाही चेक करा. लवकरात लवकर तुमच्या बँकमध्ये जा किंवा जवळच्या माहिसेवा केंद्रावर जाऊन तुम्ही चेक करू शकता की आजपासून महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय हाती घेतलेला आहे की सर्व लाडक्या बहिणींना सर्वांनाच, म्हणजे महाराष्ट्रातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आजपासून लाडक्या बहिणी योजनेचे पैसे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवर मेसेज आला का नाही चेक करू शकता. जर तुमचा मोबाईल लिंक, तुमच्या मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असेल आणि तुमचा आधार कार्ड जर बँकेशी लिंक असेल तर तुमच्या मोबाईलवर त्वरित मेसेज आला असेल. लवकरात लवकर चेक करा आणि आले असेल तर कमेंट करा, नसेल आला तरी पण कमेंट करून सांगा. अखेर डिसेंबरचा हप्ता आजपासून प्रत्येकाच्या अकाउंटला जमा होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की लाडकी बहीण योजनेची जे काही डिसेंबरचा हप्ता आहे, डिसेंबरच्या अखेरपर्यंत तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आजपासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व महिलांनी तुमच्या अकाउंटला चेक करा आणि तुमच्या मोबाईलवर सुद्धा चेक करा. पस्तीस लाख महिलांच्या अकाउंटमध्ये या योजनेअंतर्गत पैसे जमा होणार आहेत. बरीचशी टी टीका चालू होती की या योजनेअंतर्गत महिलांना पैसे मिळतील किंवा न मिळतील, काही योजना बंद पडणार आहे, अशी बरीचशी या योजनेमध्ये चालू होत्या. परंतु महाराष्ट्र सरकारने धक्का देण्यासारखी बातमी सुरू केली की आज डिसेंबर चोवीस तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये ही डिसेंबरचा हप्ता जमा होत आहे. ही प्रक्रिया चालू केली आहे. तरी पण सर्व महिलांनी आपले बँक अकाउंट किंवा तुमचा मोबाईल नंबर जर आधार कार्डशी लिंक असेल तर तुमच्या नंबरवर आले की नाही तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सर्व लाडकी बहिणी बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद.